नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कुंभोज दानोळी रस्त्यावर झालेल्या कार दुचाकीच्या अपघातात दुचाकीस्वार ठार. या अपघातात आई मुलगी जखमी. मानगाव, तालुका हातकणंगले येथील तानाजी बाजीराव कोळी गांधीनगरमधील कापड दुकानात काम करत होते. ते कामानिमित्त मोटरसायकल एम एच शून्य नऊ बी टी एकोणपन्नास चौऱ्याहत्तरवरून सांगलीवाडीला गेले होते. दुपारी घरी परतत असताना आई शांताबाई बाजीराव कोळी आणि मुलगी वैष्णवी त्यांच्यासोबत होत्या. कुंभोज दानोळी रस्त्यावर जयपाल चौगुले यांच्या मळ्याजवळ कार एम एच शून्य नऊ एफ व्ही चव्वेचाळीस सेहेचाळीसनं त्यांच्या दुचाकीला समोरून जोरदार धडक दिली. मानगाव, तालुका हातकणंगले येथील तानाजी बाजीराव कोळी गांधीनगरमधील कापड दुकानात काम करत होते. ते कामानिमित्त मोटरसायकल एम एच शून्य नऊ बी टी एकोणपन्नास चौऱ्याहत्तरवरून सांगलीवाडीला गेले होते. कुंभोज दानोळी रस्त्यावर दुपारी तीनच्या सुमारास कार आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीस्वार तानाजी बाजीराव कोळी, वय वर्ष अठ्ठेचाळीस, तानाजी कोळी हे जागीच ठार झाले, तर दुचाकीवर मागं बसलेल्या त्यांच्या आई शांताबाई, वय वर्ष सत्तर, मुलगी वैष्णवी, वय वर्ष तेरा या गंभीर जखमी झाल्यात. त्यांना उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.